Subscribe now Praful Sir Math Lecture YouTube channel.
येत आहे वर्ग समीकरण. यातलं पहिलं एक उदाहरण, ते उदाहरण मी लिहिलेलं आहे एक्सचा वर्ग -5x + 6 = 0. आता बघा, हे वर्ग समीकरण आहे. सुरुवातीला आपल्याला बघायचं आहे की हे वर्ग समीकरण आहे की नाही आहे. तर यासाठी आपल्याला सामान्य रूप जे आहे वर्ग समीकरणाचं ते माहिती असणे आवश्यक असते. तर सामान्य रूप असं आहे की ए एक्सचा वर्ग plus b x plus c is equal to 0. बघा, मी लिहून पण देतो तुम्हाला. ए एक्सचा वर्ग plus b x plus c is equal to 0. आता या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला बघा हे उदाहरण दिसत आहे. एकचा वर्ग दिसत आहे, ए एक्सचा वर्ग, इथे किंमत 1 आहे, ठीक आहे. नंतर बी एक्स म्हणजे इथे -5 आहे आणि सी ची किंमत इथे 6 आहे आणि 0 ॲज it is त्या बाजूला गेलेला आहे. म्हणजे हे एक वर्ग समीकरण आहे. त्या या वर्ग समीकरणाला आपल्याला काय करायचं आहे, सोडवायचं आहे. तर सोडवताना सुरुवातीला आपण काय करायचं, सुरुवातीला एकची जी व्हॅल्यू असते, एकची व्हॅल्यू म्हणजे एची व्हॅल्यू किती आहे 1, तर आपण घेतली इथे 1 घेतली, ठीक आहे. नंतर तुम्ही बघा इथे सगळ्यात शेवटची व्हॅल्यू आहे 6, म्हणजे सी ची व्हॅल्यू दिली आहे 6. तर 1 गुणिला 6, 1 गुणिला 6 करा, 1 गुणिला 6 केले किती उरले तुमच्याजवळ, 6 उरले, बरोबर. 1 गुणिला 6 केले 6 आले. आता 6 आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, या 6चे 2 अवयव पाडायचे आहे. आता सुरुवातीला 1 पासून सुरुवात करू, तर 1 गुणिला किती केले 6, 1 गुणिला 6 उत्तर किती येईल 6 येईल, बरोबर. नंतर 1 नंतर 2 संख्या, 2 गुणिला 3 किती आले 6, बरोबर. मग पुन्हा अवयव पडला 3 गुणिला 2 बरोबर 6 आणि 6 गुणिला 1 बरोबर 6, बरोबर आहे. हे 6 तुम्हाला अवयव म्हणजे तुम्हाला किती अवयव मिळाले, 1 2 3 आणि 4, 4 अवयव त्याचे मिळालेले आहे. आता 4 अवयव तुम्हाला भेटले, त्यानंतर तुम्ही काय कराल, आता 4 अवयव तुम्हाला भेटले. आता बघा तुम्ही काय केलं, सुरुवातीचा सहगुणक घेतला, नंतर तुम्ही जे शेवटचा सी होती, सी ची व्हॅल्यू किती होती 6, तर त्या दोघांचा गुणाकार करून घेतला. आता दोघांचा गुणाकार करून घेतल्यानंतर आपल्याला किती मिळाले 6. आता या 6चे आपण अवयव काढून घेतले, अवयव सुद्धा बघून घेऊ, 1 गुणिला 6, 2 गुणिला 3, 3 गुणिला 2 आणि 6 गुणिला 1. आता हे अवयव पाडल्यानंतर आपल्याला इथे प्लस आणि मायनस बघायचं आहे. आपल्याला सुरुवातीला इथे बघायचं आहे की इथे किती आहे -5x, किती आहे -5x. मग आता याचा सहगुणक किती आहे? -5. मग आता याचा सहगुणक जर -5 आहे तर सुरुवातीला लक्षात ठेवा इथे प्लस आहे, सी ची व्हॅल्यूमध्ये प्लस आहे, तर प्लस असल्यावर काय करायचं, दोन्हीही अवयव मायनस झाले पाहिजे, दोन्हीही अवयव मायनस झाले पाहिजे. याला मायनस करा, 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 याला मायनस करा. ठीक आहे, आपण या पद्धतीने आता याला मायनस करून घेऊ. बघा बघा मायनस केले आम्ही, मायनस मायनस. आता बघा दोन्हीही अवयव काय केलं, मायनस करून घेतले. कधी करायचे, जेव्हा इथे प्लस असला तेव्हा. आता बघा याचं उत्तर काढा, -1 -6 किती उत्तर येईल, -1 -6, मायनस मायनस काय होतो, प्लस होतो, आणि प्लस करायची किती, 1 मध्ये 6 मिळवले तर 7 आले, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं म्हणजे ते किती आहे, मायनस. उत्तर किती आलं, -7. ठीक आहे, उत्तर किती आलं, -7. 2 मिनिटं मला उत्तर किती आलं, -7. आता बघा दुसऱ्या याचं -2 -3. आता हे सुद्धा तसंच करा, मायनस मायनस प्लस होते, करा प्लस, 2 अधिक 3 किती झाले, 5, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह आहे मायनस मायनस 5, बरोबर. नंतर हे सुद्धा करा, मायनस मायनस प्लस होते, हे सुद्धा -5, आणि हे सुद्धा बघा मायनस मायनस प्लस होते, किती आले, 7, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह -7. आता आपला अपेक्षित उत्तर काय मिळाले, आपल्याला काय पाहिजे अपेक्षित उत्तर, -5 पाहिजे, सहगुणक किती पाहिजे, -5. मग आता इथं -5 कुठे कुठे आले आहे, या दोन अवयवांमध्ये आपल्याला -5 मिळालेला आहे. सुरुवातीला बघा आपण काय करायचं, मोठा अवयव, मोठी संख्या, सॉरी, यामध्ये आपण बघा सुरुवातीला मोठी संख्या जी आहे ती सुरुवातीला घेऊ, म्हणजे त्यामध्ये दुसरा हा पहिला सुद्धा अवयव काय झाला, कॅन्सल झाला. मग एकच अवयव आपला जो उरलेला आहे -3 -2 बरोबर -5. मग आपण जो इथे x लावलं, इथे x लावलं तर आपल्याला सुद्धा इथे काय मिळेल, x, म्हणजे आपल्याला अपेक्षित असं अवयव मिळालेले आहे. मग ते अपेक्षित अवयव काय करायचे, इथे लिहायचे x चा वर्ग जशाच्या तसा. हे -5च्या ठिकाणी आपण काय लिहिले, -3x -2x आणि +6 is equal to 0. ठीक आहे, आपण इथे लिहिले बघा, एक्सचा वर्ग होता, इथे एक्सचा वर्ग, इथं सहगुणक 1 आहे म्हणून 1 घेतला होता मी. ठीक आहे, एक्सचा वर्ग जशा तसा -5x. आता -5xचे मी फॅक्टर करून घेतले, अवयव करून घेतले, कोणते, -3x -2x, ते लिहिले इथे, हे बघा -3x -2x, बरोबर, आणि +6 तर +6 जशाच्या तसे. आता बघा तुम्हाला काय करायचं आहे, या दोघांमधून कॉमन अवयव काढायचा आहे. आता दोघांमध्ये कॉमन म्हणजे एक्सचा वर्ग आहे, -3x आहे, इथे बघा एक्स आणि इथे सुद्धा एक्स, तर याच्यातून एक्स कॉमन काढला, एक्स कॉमन काढल्यानंतर काय होईल, याच्यामधला एक्स म्हणजे एक्स इथे गेला म्हणजे इथे एक्स येईल, एक्स गुणिला एक्स, एक्सचा वर्ग झाला, मायनस जशाच्या तसं, मायनस जशाच्या तसं. आता बघा एक्स तर बाहेर आहे, इथचा एक्स तर बाहेर गेला, आता काय उरले मग 3. ठीक आहे, बरोबर. आता बघा -2, मायनस घ्यायचं, ओके, -2. आता इथे बघा -2 प्लस 6. आता 6चे अवयव तुम्हाला माहित आहे 3 आणि 2 पडलेले आहे इकडे, बरोबर. किती? 3 आणि 2, आपण 3 आणि 2 घेतलेले आहे, बरोबर, 3 आणि 2 घेतलेले आहे. मग आता हे 2 तर याच्यासोबत कॉमन निघेल, म्हणजे 2 कॉमन काढतो, बरोबर. आता काय आला 2 x, 2 into x, 2 into x, okay. आता पहा मायनस आहे इथे प्लस आहे, तर मायनस मायनस काय होते? प्लस होते. आता 2 इथे आहे तो अंदर काय होईल? 3. कसे आले? 2 मायनस 2 गुणिला मायनस 3 प्लस 6, बरोबर. मायनस 2 गुणिला मायनस 3 बरोबर 6 अधिक 6, बरोबर. गुणाकारामध्ये बघा मायनस 2 गुणिला मायनस 3 बरोबर प्लस 6. आता बघा तुम्हाला इथे सारखे सारखे फॅक्टर मिळाले आहे, बरोबर आहे. लिहा ते सारखे फॅक्टर. अजून एक फॅक्टर मिळाला आहे x minus 2, x minus 2 is equal to इथे 0 is equal to इथे 0. आता काय करायचं, x is equal to -3 आहे, इथे काय होईल प्लस 3, आणि इथे काय प्लस 3 नाही, तसं नाही करायचं. बघा आता इथे x minus 3 x minus 2 is equal to 0 निघाला. आता काय करा, या दोघांनाही 0ला देऊन द्या, x minus 3 is equal to 0 किंवा x minus 2 is equal to 0, बरोबर आहे. दोघांनाही 0 देऊन दिला. मग आता याला सोडवा, याला सोडवताना तुम्हाला माहित आहे x minus 3 is equal to 0. X minus 3 म्हणजे एक्स इकडे ठेवा, मायनस 3 तिकडे गेला तर एक्सची व्हॅल्यू किती मिळाली 3. व याची सुद्धा तसंच करा, x minus 2 is equal to 0, बरोबर. मग काय होईल, एक्स जशाच्या तसा मायनस 2 तिकडे गेले तर 2 आले, एक्सची व्हॅल्यू मिळाली 2 मिळाली. मग आता तुम्हाला माहित आहे एक्सची व्हॅल्यू 3 मिळाली आणि एक्सची व्हॅल्यू किती मिळाली 2 मिळाली. तर खाली लिहा समीकरणात, वर्ग समीकरणात, सॉरी हा, वर्ग समीकरणात, वर्ग समीकरणाची उकल एक्स बरोबर 3 व एक्स बरोबर 2 आहे. हे आपलं आता उत्तर राहील.